आणि मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे. रस्त्यावरची लढाई झाल्यानंतर आपण थोड्याच दिवसामध्ये म्हणजे एक ते दोन दिवसामध्ये औरंगाबाद पी I L दाखल करणार आहोत आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं या लढाईला सुरुवात होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या धडक मोर्चाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी दोन तीन भाषणं घेणार आहोत. सर्वप्रथम या ठिकाणी एक मुलगी व्यवहारे हे आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करेल.
येथे उपस्थित पाच मे दोन हजार चोवीस रोजी मी नीटची परीक्षा दिली. परीक्षेनंतर मला रिझल्टची अपेक्षा होती. अनपेक्षितपणे चार जूनलाच रिझल्ट घोषित झाला. अंदाजाप्रमाणे मला साडेपाचशे मार्क होते, पण रँक बघून मला व माझ्या कुटुंबाला धक्का बसला. साडेपाचशे मार्क आणि माझा रँक एक लाख चाळीस हजाराहूनही अधिक. मला प्रश्न पडलाय, एवढा रँक वाढूच कसा शकतो? सगळे म्हणतात पेपर सोपा होता, तरी पण जवळपास मागच्या वर्षीच्या प्रमाणे आपण जर बघितलं तर तीन पट जास्त रँक वाढलाय. मला खूप मोठा धक्का बसला. ही परिस्थिती फक्त माझी एकटीचीच नाही, तर ज्यांनी नीटची परीक्षा दिली त्या सर्वांनाच ही परीक्षा ह्या, ह्या परिस्थितीचा सामोरा करावा लागतोय. तर हे कशामुळे? तर हे कशामुळे? तर आपण सर्वांनी ह्याच्यावरती खूप चर्चा केली, सर्च केलं व आपल्याला समजलं की खूप मोठा स्कॅम झालाय. दुसऱ्या राज्यामध्ये जवळपास हजार मुलांना मार्क वाढवून दिलेत. आपण खूप प्रश्न ह्याच्यावरती विचारले तर आपल्याला एनटीएने असं सांगितलं की मुलांना ग्रेस मार्क वाढवून दिलेत. का का दिलेत? तर त्यांचा वेळ वाया गेला. मला सांगा, शाळेमध्ये आपण खूप साऱ्या परीक्षा दिल्या, कधी कधी पाच दहा मिनिटं आपल्याला पेपर द्यायला, म्हणजे शिक्षक आपल्याला पेपर उशिरा देतात, पण वेळेच्या बदल्यात आपल्याला वेळच दिला जातो. एखादा प्रश्न लिहायला आपल्याला वेळ दिला जातो, आपल्याला एक्स्ट्रा मार्क्स नाही दिले जात. मग कोणत्या बेसवरती एनटीएने त्या मुलांना एक्स्ट्रा मार्क्स दिले? अरे चार मार्क मिळवण्यासाठी आपण रात्रंदिवस एवढे कष्ट करतो, एवढी मेहनत करतो, तेव्हा आपल्याला मार्क मिळतात आणि त्यांना साठ शंभर मार्क वाढवून दिले. कशामुळे? मला सांगा, आपल्यावरती किती मोठा अन्याय झालाय. आप-, आपण सर्वजण एवढे कबाड कष्ट करतो, रात्रंदिवस मेहनत करतो, तेव्हा आपल्याला कुठं चांगले मार्क पडतात आणि त्यामुळे आपलं भवितव्य खूप मोठ्या संकटामध्ये आहे. फक्त आपलं स्वप्नच नव्हे तर आपल्या देशाचं भविष्य खूप मोठ्या काळोखात ढकललेलं आहे एनटीएने आणि आपल्याला त्याच्या विरोधात लढायचं आहे. आपण घाबरायचं नाही. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे छावे आहोत. आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचे लेकरं आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डो आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण लढायचं, रडत बसायचं नाही. इतिहासामध्ये आपण पाहिलं कितीतरी अन्याय घडून गेलेले आहेत, पण ते समाजसेवक रस्त्यावरती आले, त्यांनी अन्यायाच्या विरोधात लढा केला तेव्हा ते जिंकले. आज ही वेळ आपल्यावर आलेली आहे. आपण सगळे जर एकजुटीने लढलो तर आपण नक्कीच जिंकणार आणि आपल्याला नक्कीच न्याय मिळणार असं मला वाटतंय. त्यामुळे कोणी सुद्धा घाबरू नका. आपण सगळे एकत्र येऊन एनटीएच्या विरोधात लढूया. एक दिवस नक्कीच आपल्याला पण न्याय मिळणार असा मला विश्वास आहे. एवढं बोलून थांबते व तुम्ही मला इथे बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद दीदी. यानंतर विद्यानिकेतन अकॅडमीचे अ, प्रा- स- संस्थापक काळे सर आपले मनोगत व्यक्त करतील.
Good morning all of you. खरंच खूप मोठी शोकांतिका आहे की ज्या भारत देशामध्ये ही सर्वात प्रेस्टिजियस एक्झाम असते आणि त्या एक्झाममध्ये असा मोठा घोटाळा होणं हे म्हणजे एक खूप मोठा क्वेश्चन मार्क आहे. आपल्या इथे बरेचसे विद्यार्थी हे खूप कष्ट करून किंवा परिस्थितीवर मात करून, आर्थिक संकटांचा सामना करून या परीक्षेसाठी अपेअर होतात. काही विद्यार्थी चार चार पाच पाच वर्ष या परीक्षेसाठी प्रयत्न करत असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना असा एन टी एकडनं गोंधळ होणं हे स्वाभाविकच अपेक्षित नाहीये. चौदा जूनच्या आधी रिझल्ट डिक्लेअर होईल असं सांगून चार जूनला रिझल्ट डिक्लेअर केला हा एक मोठा क्वेश्चन मार्क आहे. पण कुठल्याही एक्झाम डिक्लेअर होण्यापूर्वी ऍटलिस्ट इन्फॉर्म केलं जातं, इंटिमेट केलं जातं की इतक्या वाजता रिझल्ट डिक्लेअर होईल, तितक्या वाजता रिझल्ट डिक्लेअर होईल. आणि तशी कुठलीही पूर्वकल्पना न देता हा रिझल्ट डिक्लेअर केला. त्यांनी जे काही फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चनचे आन्सर दिलेले आहेत त्याच्यामधला एक क्वेश्चन त्यांनी सांगितलंय की फिजिक्सचं त्याचं दोन्ही ऑप्शन्स बरोबर आहेत. जर तुम्ही आधी डिक्लेअर करता की रिवाईज सिलेबस जो असणार आहे त्या सिलेबस प्रमाणे हे पेपर असणार आहेत, मग जर एन टी एने डिक्लेअर केलेला आहे, आधी एन एम सीने डिक्लेअर केलेला आहे as per revise syllabus we are going to conduct the paper, then why there is the options required? दोन ऑप्शनची गरजच काय? चव्वेचाळीस विद्यार्थ्यांना सातशे पंधरा मार्कावरून डायरेक्ट सातशे वीस मार्क दिले जातात आणि डायरेक्टली ज्या विद्यार्थ्यांचा रँक गेल्या वर्षी चौदा हजार होता त्या विद्यार्थ्यांचा रँक ज्यांना सहाशे तीस मार्क असून सुद्धा बावन्न हजारावर जात असेल तर मग आता ह्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळणार कुठं? त्यातल्या त्यात महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये जर आपण ऑल इंडिया काउन्सिलिंगचा कोटा जर पाहिला तर तिथं पंधरा टक्के seats reserve for all India counselling quota. मग ह्या पंधरा टक्के जे सीट्स आहेत, फिफ्टीन पर्सेंट सीट्स ज्या महाराष्ट्रामधल्या सुद्धा बाकीच्या स्टेटच्या विद्यार्थ्यांनी ऑक्युपाय केल्या, जिथं हा सगळा घोटाळा झालेला आहे, त्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये तर ऍडमिशन दिलंच नाही गेलं पाहिजे, ऍटलिस्ट मिनिमम ऍटलिस्ट महाराष्ट्रामध्ये तरी. आणि बाकीच्या सगळ्या ज्या काही मुलांचा जो घोटाळा आहे त्या मुलांची रिटेस्ट कंडक्ट करा.
त्याचा ज्या विद्यार्थ्यांनी हा घोटाळा केलेला नाहीये, ज्या विद्यार्थ्यांनी हे इन्फेक्टेड नाहीये, त्या विद्यार्थ्यांना ह्याचा अजिबात हे नाही झाला पाहिजे, म्हणजे प्रादुर्भाव नाही झाला पाहिजे किंवा त्यांचा अन्याय नाही झाला पाहिजे. इथं बोलवून मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर इंदापूर तालुक्यातील प्राथमिक शिक्षक संघटनांच्या संघटनांनी या आंदोलनास जाहीर असा पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्या वतीने शशिकांत शेट्टी सर आपले मनोगत व्यक्त करतील.
नीट दोन हजार चोवीस या परीक्षेमध्ये जो गैरप्रकार झाला, गैरव्यवहार झाला आणि ग्रेस गुणामुळं जो कटऑफ वाढला, या गैरप्रकाराचा मी सर्व उपस्थितांच्या वतीने सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो आणि मायबाप सरकारला मी विनंती करतो की एस I T मार्फत या गैरव्यवहाराची आपण चौकशी करावी. मी या ठिकाणी मायबाप सरकारला एवढंच सांगू इच्छितो की महात्मा फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीसला मुलींची पहिली शाळा काढली आणि यापूर्वी कधीही आम्हा मुलींना शिक्षणाची दारं खुली नव्हती, ती उघडी झाली आणि शंभर दीडशे वर्षापूर्वी मुलींना शिक्षण मिळालं आणि पंधरा सव्वीस एकोणीसशे पन्नासला महामहिम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना लिहिली, या राज्यघटनेच्या माध्यमातून मागास, आदिवासी, दलित, वंचित, पीडित, शेतकरी, मजुरांच्या मुलांना आरक्षणाच्या माध्यमातून ती U P S C, M P S C पर्यंत गेली. हे गेली याला कारण का, तर एवढ्या फक्त दीडशे वर्षामध्ये आम्ही नासामध्ये पोहोचलो, इस्रोमध्ये पोहोचलो. माझा गोर गरिबाचा मुलगा कलेक्टर झाला. जर आम्हाला हे शिक्षण तीनशे चारशे वर्षापूर्वी जर मिळालं असतं तर आम्ही जगावरती राज्य केलं असतं. परंतु आजची परिस्थिती मायबाप सरकारची निराळी आहे. इयत्ता पाचवीचा स्कॉलरशिपचा पेपर शुद्ध मराठीत असताना सुद्धा त्याच्यामध्ये दोन तीन चुका होतात. रेल्वेची परीक्षा घ्या, बँकेची परीक्षा घ्या, तलाट्याची परीक्षा घ्या, ग्रामसेवकची परीक्षा घ्या, शिक्षक भरतीची परीक्षा घ्या, आज कोणत्याही परीक्षेमध्ये घोटाळा हा ठरलेलाच आहे. मला एक सरकारला, मायबाप सरकारला सांगायचं आहे, माझ्या गोर गरिबांचा, वंचिताचा, मजुराचा मुलगा आताशी कुठेतरी अभ्यास करायला लागलेला आहे. आज आपल्या या ग्रामीण भागातून स्वतःच्या प्रपंचाची राख रांगोळी करून नोकरीला तिलांजली देऊन ग्रामीण भागामध्ये गुरुकुल गोखळीसारखी संस्था काढली आणि गोरगरिबांची मुलं I I टीला लागली पाहिजे, एन I टीला लागली पाहिजे, एम बी बी एसला लागली पाहिजे, हे स्वप्न उराशी धरून कुणीतरी काम करत असताना आज N I T N T A सारख्या एजन्सीकडून घोटाळा होतो. माझं म्हणणं आहे की आमच्या ग्रामीण भागामधला आत्ताशी मुलगा कुठंतरी उच्च शिक्षित व्हायला लागलेला आहे, त्याचा विश्वासघात करू नका. आणि जर माझ्या गोरगरिबांच्या मुलाचा जर विश्वासघात झाला आणि ती जर एकदा रस्त्यावर उतरली तर त्याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील. एवढंच मी या या घोटाळ्याच्या निमित्तानं सांगतो. मायबाप सरकारला मी विनंती करतो की गोरगरिबांचा मुलगा आताशी शिकायला लागलेला आहे. आता फक्त दोनच परीक्षा राहिलेल्या आहेत, एमपीएससी आणि युपीएससी मध्ये अजून घोटाळा झालेला नाही. सरकारला मी या माध्यमातून विनंती करतो की सर्व परीक्षा पारदर्शक पद्धतीने होऊ द्या. मला माहिती आहे आमच्या हरणावळ सरांसारखे ग्रामीण भागामधले पोटेन्शियल शोधणारी माणसं पुढे येत आहेत आणि सर्वच्या सर्व पोटेन्शियल या समोर बसलेल्या या विद्यार्थ्यांमधून कलेक्टर होणार आहे, डॉक्टर होणार आहे, I I T S होणार आहे. मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतो, इंदापूर तालुक्यामध्ये गेल्या पन्नास वर्षामध्ये एक दोन सुद्धा I I T N झाले नव्हते. आज सरांच्या माध्यमातून सात आठ I T I I T N होत आहेत. ही अभिमानाची बाब आहे. आणि एकीकडे हा दर्जा वाढत असताना एन टी ए सारख्याने जर घोटाळा केला तर माझ्या समोरच्याचं भविष्य अंधारमय दिसतं. मी या ठिकाणी सरकारला एकच गोष्ट सांगू इच्छितो की नीट परीक्षेमध्ये जो हा घोटाळा झाला तो एस I T मार्फत त्याची चौकशी व्हावी आणि गुन्हे जे दो दोषी आहेत, गुन्हेगार आहेत त्यांना कडक शिक्षा व्हावी अशी मी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिंदे सर, वेळ खूप होत होत आहे. सरकारला वट्टीवर आणायचं असेल तर रस्त्याची लढाई अधिक जोरदार केली पाहिजे अशी या निमित्ताने पालकांना विनंती करतो. यानंतर रस्त्यावरच्या लढाईवर अतिशय आक्रमकपणे नेतृत्व करणारे इंदापूरचे माजी नगराध्यक्ष प्राध्यापक कृष्णा ताटे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
उपस्थित सर्व मोर्चेकरी बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी संयोजकांनी जे मोर्चाचं आंदोलन केलं, आयोजन केलं, त्याबद्दल इंदापूरकरांच्या वतीनं मी त्यांना हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. एनटीए ही परीक्षा घेते नीटची आणि पालक सातवी पासून, दहावी पासून, बारावी पासून या परीक्षेच्या तयारीला असतात. आपला पाल्य चांगला शिकला पाहिजे, त्याला त्याचा भविष्यकाळ उज्ज्वल असला पाहिजे, याच्यासाठी हा संघर्ष चालतो. आता माझी भगिनी मुलगी या ठिकाणी बोलली, तिने सांगितलं की साडेपाचशे मार्क आल्यानंतर माझा दीड लाखाच्या पुढे नंबर गेला. दोन हजार एकोणीस ला साडेपाचशे मार्क आले तर एकवीसशे बावीसशे नंबर असायचा आणि आज एकूण कुठून मेरिट वाढलं की आमच्या विद्यार्थ्यांचे नंबर दीड लाखाच्या पुढे गेले. तर या एनटीएने घेतलेल्या परीक्षेमध्ये, नीटच्या परीक्षेमध्ये घोटाळा केला. हा घोटाळा कशा पद्धतीने केला की विद्यार्थ्यांना वेळ मिळणार नाही म्हणून बोगस मार्क दिले. परीक्षा ज्या पद्धतीने घ्यायला पाहिजे होती त्या पद्धतीने घेतली नाही. हरियाणा किंवा इतर राज्यातले काही सेंटर्स आहेत ते हॅक केली गेली. त्याचबरोबर विद्यार्थ्याच्या ऐवजी दुसरा विद्यार्थी बसवला गेला, मोबाईलवरती उत्तरं पाठवली गेली आणि अनेक प्रकारच्या गोष्टी बेकायदेशीर करून या ठिकाणी एनटीएने घोटाळा करून आमच्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांवर अन्याय केला. कारण नीट मध्ये ज्या परीक्षा घेतल्या जातात त्या मार्काच्या आधारे विद्यार्थ्यांना ऍडमिशन दिलं जातं, त्या मार्काच्या आधारे भवितव्य ठरवलं जातं. एमबीबीएस चे ऍडमिशन असतील, बीएमएस चे ऍडमिशन असतील, बीएचएमएस चे ऍडमिशन असतील, फिजिओथेरपीचे असतील किंवा अगदी नर्सिंगचे ऍडमिशन सुद्धा, बीएससी नर्सिंगचे, हे सर्व ऍडमिशन या माध्यमातून घेतली जात असतात. आणि मग अशा पद्धतीच्या ऍडमिशनसाठी आमचा विद्यार्थी तयार करतो, रात्रंदिवस भान हरपतो आणि इतर काही पैसे घेऊन पैसे घेऊन त्या प्रश्नपत्रिका फोडल्या जातात, पैसे घेऊन विद्यार्थी बसवले जातात, पैसे घेऊन बोगस मार्क दिली जातात. अशा प्रकारची गोष्ट करणं चुकीचं आहे. केंद्र सरकार या स्वरूपाच्या परीक्षा घेतं आणि केंद्र सरकारने नेमलेली ही एजन्सी आहे. माझं केंद्र सरकारला आव्हान की गोरगरिबासाठी आपण राज्य करते आहात, तुम्ही भांडवलदारांसाठी श्रीमंतासाठी राज्य करते नाहात. तुम्ही आधीच परीक्षांची फी, कॉलेजची फी पंचवीस लाख पन्नास लाख वर्षाला केलेली आहे. तुम्ही भांडवलदारांचे हातचे भवित बाहुले बनलेला आहात आणि भांडवलदारांच्या आधारे तुम्ही विद्यार्थ्यांची ऍडमिशन करत आहात. आमचा गरीब पिचलेला रांगलेला विद्यार्थी हा मागास राहतो आहे, त्याला योग्य ठिकाणी ऍडमिशन मिळत नाही. आणि याच परीक्षेत नाही, ज्या ज्या परीक्षा भारतामध्ये राज्य लेवलच्या असो, केंद्र सरकारच्या लेवलच्या असो, त्या सर्व परीक्षामध्ये भ्रष्टाचार केला जातो. आरोग्य भरतीची परीक्षा असो, शिक्षक भरतीची परीक्षा असो, बांधकाम विभागातली परीक्षा असो, जिल्हा परिषद मध्ये कर्मचारी भरायची परीक्षा असो, याचं उत्तर उत्तर प्रदेशातल्या जनतेने दिलेलं आहे. त्या ठिकाणी पेपर लीकचं फार मोठं आंदोलन झालं आणि पेपर लीकच्या आंदोलनाच्या आधारे केंद्र शिकवला गेला. केंद्र सरकार आणि राज्य सरकारांना आमचं या ठिकाणाहून आव्हान आहे की तुम्ही परीक्षामध्ये घोटाळे करू नका, विद्यार्थ्यांच्या जीवनाशी खेळू नका, मंत्री सचिव पी ए विशिष्ट रकमा ठरवून ऍडमिशन देऊ नका, पेपर फोडू नका, पेपर आधी देऊ नका. या सर्व गोष्टीची सीबीआय तर्फे चौकशी झाली पाहिजे. आणि एनटीए मध्ये ज्या बोगस मार्क दिले गेलेले आहेत, जे बोगस सेंटर्स आहेत किंवा ज्या विद्यार्थ्यांचा असा आढळून आलेला आहे त्यांची सीबीआयची चौकशी करा, त्यांना बाजूला काढा आणि त्यांच्या योग्य पद्धतीनं परीक्षा घ्या. आमच्या विद्यार्थ्याचे जे नंबर्स आहेत साडेपाचशेला दोन हजार एकोणीस साली आलेला बावीसशे, तो नंबर आमच्या विद्यार्थ्याला परत आला पाहिजे. आमच्या विद्यार्थ्यांनी साडेसहाशे, सातशे, सहाशे गुण ग्रामीण भागातला विद्यार्थी तयार झालेला आहे. ज्या गावामध्ये दहा माणसं नीटला बसायची त्या गावामध्ये एक हजार पेक्षा विद्यार्थी क्वालिफाय झाले. हे आपल्या सर्वांच्या दृष्टीनं अभिमानाची गोष्ट आहे. आपण सर्वांनी ही लढाई लढली पाहिजे. ही पुन्हा एकट्याची लढाई नाही.
आपला सर्वांची लढाई आहे, ही शासनाविरुद्धची लढाई आहे, ही भ्रष्टाचाराविरोधची लढाई आहे, ही पेपर फोडणारा विरोधची लढाई आहे, आपल्या मुलाच्या भवितव्यांची विरोधची लढाई आहे. आपण ही सर्व लढाई लढा, आपल्याला निश्चित यश येईल. नाहीतर आपण सरकारला योग्य प्रकारे धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आपली लढाई चालू राहू द्या. सर, तुम्ही न्यायालयामध्ये जो दावा दाखल करणार आहात त्यासाठी आम्ही सर्व इंदापूरकर, इंदापूर तालुक्यातली जनता तुमच्या पाठीशी आहे. आणि जो काही खर्च येईल तुम्ही एकटे करू नका, रुपया रुपया गोळा करून आम्ही सर्वजण त्याच्यामध्ये सहभाग करू. आपण जे करत आहात त्याला आमचा पाठिंबा आहे. आणि पुन्हा एकदा एनटीएचा, भारत सरकारचा, महाराष्ट्र सरकारचा निषेध करून या घोटाळेबाजांवर कारवाई केली पाहिजे अशी मागणी करतो. सीबीआयचा लावा, ईडी लावा, दुसऱ्या ठिकाणी लावण्यापेक्षा इतर ईडी लावा आणि त्यांची चौकशी करा असं आव्हान मी करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर इंदापूर तालुका आणि पंचक्रोशीत शैक्षणिक क्रांती करणारे आणि आजच्या या मोर्चाचे संयोजक लक्ष्मण हरनाळ सर यांना मी विनंती करतो की मोर्चा संबोधित करावे.
आज या ठिकाणी नीट स्कॅम दोन हजार चोवीस या स्कॅमचा निषेधार्थ जो मोर्चा निघालेला आहे, या मोर्चाच्या माध्यमातून इंदापूर आणि इंदापूर तालुक्यातील नीट परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना न्याय मिळावा या भावनेने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आपणा सर्वांना अगदी दोन मिनिटांमध्ये मी क्रोनॉलॉजी समजून सांगतो. अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातले शेतकरी, शिक्षक, व्यापारी या मोर्चाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. आपणा सर्वांना माहित असेल, सुरुवातीला आपल्या गावातल्या कोणत्याही पोराला जर डॉक्टर व्हायचं असेल तर त्याला फक्त फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीच्या तीन विषयाच्या मार्कावरती डॉक्टर होता येत होतं. दुर्दैवाने त्या काळामध्ये आपली पोरं सायन्सला जात नव्हती. मग आपली पोरं सायन्सला जायला लागली, ग्रामीण भागातली मुलं सायन्सला जायला लागली आणि त्यांनी निकष बदलला डॉक्टर होण्याचा. बोर्डाच्या मार्कावरती डॉक्टर होता येणार नाही, ते म्हणले आता सीईटी करा. पुन्हा आपल्या पोरांना दहा वर्ष गेली सीईटी मध्ये स्पर्धेमध्ये टिकायला. पुन्हा काही वर्षांनी आपली मुलं सीईटी मध्ये टिकायला लागली आणि त्यांनी सीईटी परीक्षा रद्द केली आणि म्हणली आता नीट परीक्षा चालू ठेवा. महाराष्ट्रातल्या पोराला गुजरातच्या पोराबरोबर फाईट करायला लागली आणि त्या पद्धतीने नीटची परीक्षा, अवघडातली अवघड परीक्षा, सीबीएसई बोर्ड मधली परीक्षा, आपल्या तालुक्यामधनं हजारो मुलं लातूर, कोटा या ठिकाणी जात होती. एखादा मुलगा सरपंच डॉक्टर व्हायचा.
अशा परिस्थितीमध्ये ताटे सर नीट मध्ये आपल्या पोरांनी तयारी चालू केली. दोन दोन वर्ष सोनवणे साहेब रिपीट केलं आणि आता कुठं आपली पोरं सहाशे साडेसहाशे मार्क पाडायला लागली. तुम्ही क्रोनॉलॉजी समजून घ्या. बारावीच्या मार्कावर होणारा डॉक्टर आज नीटच्या परीक्षेमध्ये मार्क पाडायला लागल्यानंतर त्यांनी परीक्षा नाही बदलली, परीक्षा घेण्याची पद्धतच बदलून टाकली. काय केलं? बिहार राज्यातील झज्जर नावाचं एक सेंटर आहे. एका सेंटरवरच्या सात पोरांना सातशे वीस पैकी सातशे वीस मार्क पडाले. गेल्या पाच वर्षाचा जर तुम्ही अभ्यास केला तर फक्त एक किंवा दोन मुलाला सातशे वीस पैकी सातशे वीस मार्क पडत होती. यंदाच्या परीक्षेमध्ये काय झालंय तर या देशातल्या सव्वीस लाख पोरांनी परीक्षा दिली, त्यातल्या सदुसष्ट पोरांना सातशे वीस पैकी सातशे वीस मार्क पडाले. ही झाला पहिला शंका, पहिली शंकेची पार्टी तर चूक चुकली. दुसरा मुद्दा काय झाला, ज्या दिवशी पेपर होता पाच मे ला, त्या दिवशी साडेचार वाजता पेपर होता मित्रांनो दोन ते पाच, आणि साडेचार वाजता इंस्टाग्रामला पेपर फुटल्याचा सगळ्या देशामध्ये फिरत होता. संबंधितांना त्या ठिकाणी अटक केलेली आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याची सुनावणी सुरू आहे. पण दुर्दैवाने आज एक महिना झालेला आहे, फुटलेला पेपर आणि दोनशे क्वेश्चन मॅच करण्यासाठी न्यायालयाला पाटील साहेब एक महिना लागलेला आहे. माहित आहे आम्हाला रेग्युलर बेंच रजेवर आहे, परंतु आज मला सांगा पेपर फुटलाय का नाही हे समजायला एक महिना लागलेला आहे. ही दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट काय झाली तर वेगवेगळ्या सेंटरवरती चुकीचे पेपर दिले गेले. म्हणजे एखाद्या पोराचं मीडियम होतं इंग्लिश, त्याला पेपर मध्ये त्यांना समजलं चुकीचा पेपर वाटला गेलेला आहे, पुन्हा तो पेपर काढून घेतला आणि त्या विद्यार्थ्यांना एक तासानंतर दुसरा पेपर देण्यात आला. पाच वाजून वीस मिनिटांनी तो पेपर जमा केला आणि मग एनटीए ने काय केलं, ज्यांच्या ज्यांच्या सेंटरवरती असा अन्याय झालेला आहे त्यांना ग्रेस मार्क दिले. त्या विद्यार्थ्याची आन्सरिंग इफिशियन्सी चेक केली, त्याने सोडवलेला पेपर किती बरोबर आहे, मग राहिलेला तो किती बरोबर करेल याचं कॅल्क्युलेशन केलं. मित्र हो, ते कॅल्क्युलेशन नीटच्या परीक्षेला लागू होत नाहीये. दोन हजार एकोणीस साली क्लॅट नावाची वकिलासाठी असणाऱ्या परीक्षेला सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं नॉर्मलायझेशन कसं करायचं, तेच नियम या ठिकाणी लावले आणि एखाद्या मुलाला जर पाचशे अठरा मार्क पडत असतील आणि त्याचा पेपर सोडवायचा राहिलाय, त्याला डायरेक्ट मार्क आली सहाशे, साडेसहाशे, सातशे अठरा, सातशे एकोणीस, जे मॅथमॅटिकली पॉसिबल नाही. ही तिसरा मुद्दा झाला. आणि चौथा आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे राजस्थान मधलं सवाई माधोपूर नावाचं एक सेंटर आहे. ही लढाई महाराष्ट्रातल्या मुलांवरती अन्याय झालेली आहे. इंदापूर तालुक्यापुरता हा विषय नाहीये मित्र, परंतु आपल्या तालुक्यातला शैक्षणिक गुणवत्तेचा दबदबा येणाऱ्या काळाला आपल्याला देशामध्ये निर्माण करायचा आहे म्हणून आपण आज रस्त्यावर. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या सवाई माधोपूर सेंटर मध्ये पेपर रात्री साडेसात ते रात्री साडे दहा झालाय. आज तुम्ही मला सांगा, रात्री पेपर झालाय, तोच पेपर जो आपल्या पोरांनी दिलेला.
संध्याकाळी तिथं किती पद्धतीने मला सांगा त्या पोरांनी मनापासून आणि खरा पेपर दिला असेल. परंतु ह्या सर्व बातम्या एनटीए मान्य करायला तयार नाहीये. काटे सरांनी सांगितल्याप्रमाणे एनटीए ही एक एजन्सी आहे, केंद्र सरकार ती एजन्सी नेमतं. आणि शेवटचा एक मुद्दा आहे, निकालाची तारीख मित्र हो चौदा जून होती आणि सर्वांना माहिती आहे लोकसभेचा निकाल चार जूनला चालू होता. याचं सरकार येईल का त्याचं सरकार येईल या पद्धतीने अख्खा देश टीव्ही वरती सरकारची मतमोजणीचा निकाल पाहत होता. अशा परिस्थितीमध्ये अण्णा अचानक त्यांनी लोकसभेच्या निकालात ही आमचा निकाल लावून ठेवला. काही गरज नव्हती आणि सरकार बनलं नव्हतं, त्यामुळे एच आर डी मिनिस्टर म्हणजे केंद्रातला शिक्षण मंत्री तिथं नव्हते आणि कुणी त्याच्यावरती ऍक्शन घेणार नाही, आपलं हे जिरल असं त्यांना वाटलं. पण दुर्दैवाने सातशे एकोणीस आणि सातशे अठरा मार्क पडलेली काही मुलं स्वतःहून पुढे आली. त्यांनी सांगितलं आम्ही पेपरच सहाशे मार्काचा लिहिला आहे, आम्हाला इतकी मार्क पडलीच कशी? ती मुलं बाहेर आली आणि मग सगळ्या चौकशा लागल्या. मग युट्यूब वरती, सोशल मीडियावरती मोठमोठे कोचिंग क्लासेस त्या ठिकाणी आलं आणि खऱ्या अर्थाने ही लढाई आता रस्त्यावरती आणि कोर्टामध्ये सुरू आहे. परवा जो एक यांचा निकाल आला मित्रांनो, त्या निकालाचा आठ जुलैला आपला आपल्या परीक्षा पुन्हा होणार का, निकाल परत येणार याचा संबंध नाही. सदर याचिका ही पेपर फुटी संदर्भात होती. आज सुप्रीम कोर्टा कोर्टामध्ये फिजिक्स वालाचे director Alakh Pandey versus N T A याचं हिअरिंग चालू आहे. आणि आज आपण जे आता दोन दिवसामध्ये याचिका दाखल करतोय औरंगाबाद खंडपीठामध्ये, सर्वोच्च न्यायालयाने त्या ठिकाणी सांगितलेले या देशामध्ये जेवढ्या याचिका एकत्रित येतील त्या सर्व याचिकेतले मुद्दे कन्सिडर करून आठ जुलैला फायनल हिअरिंग होणार आहे. आज या निवेदनाच्या माध्यमातून आपली मागणी काय आहे? आपली पहिली तर मागणी आहे सर, तुम्ही सदर परीक्षा पुन्हा घ्या, विद्यार्थ्यांना दोन तीन महिन्याचा वेळ द्या आणि सांगा त्यांना की पुन्हा नव्या जोमाने पारदर्शकपणे ही परीक्षा आम्ही घेतोय, तुम्ही या. जर ते तुम्हाला तांत्रिकदृष्ट्या शक्य नसेल तर तुम्ही एनटीए ने दुसरा चाबरापणा असा केलाय, घोटाळा केला एनटीए ने आणि कमिटी नेमली एनटीएच्या अध्यक्षतेखाली. चोराच्या चोरी प्रकरणासाठी सन्माननीय चोराच्या अध्यक्षतेखाली कमिटी नेमल्याचा दूधपुळा प्रकार या देशामध्ये चालू आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपली मागणी आहे सीबीआय मार्फत तात्काळ चौकशी व्हावी, जिथं जिथं फ्रॉड झालाय ती सगळी मुलं बाजूला काढावीत, जिथे दोषी त्यांना शिक्षा द्यावी, निकाल परत लावावा आणि ज्यांनी चुकीचं केलंय त्यांची परीक्षा तुम्हाला घेणं होत असेल तर घ्या. या दोन मागण्या आपण या निवेदनाच्या माध्यमातून सरकार दरबारी पोहोचवतोय. मी या निमित्ताने सर सर महाराष्ट्र सरकारचं मनापासून आभार मानेन.
या देशामध्ये जेवढी राज्य आहेत त्या सर्व राज्यांपैकी दोन राज्यांनी परीक्षा रद्द करायचा ठराव केंद्र सरकारला दिलाय. एक आहे तामिळनाडू आणि दुसरं आपलं महाराष्ट्र सरकार. मी महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री आणि सन्माननीय हसन मुश्रीफ साहेब, शिक्षण मंत्री आणि शिंदे साहेब या सर्व टीमचा आभार मानेल की ते आपल्यासोबत आहेत. ही लढाई मित्रांनो आपल्याला अशीच लढावी लागणार आहे. आपण येणाऱ्या काळामध्ये कोर्टामध्ये याचिका दाखल करू. ज्यांची मुलं काळे सरांच्या अकॅडमी आहेत, आमच्या शाळेमध्ये शिकतायत, यांच्या व्यतिरिक्त बी ज्यांना या याचिकेमध्ये दाखल व्हायचे त्यांनी आमच्याशी संपर्क करा, कारण त्या याचिकेमध्ये संबंधित विद्यार्थ्याचे नाव, रोल नंबर आणि पडलेले मार्क आपल्याला त्या ठिकाणी मेन्शन करायचे. उद्या तुम्हाला न्याय मिळताना असे अटी आहे नको की पी I L मध्ये नाव नाहीये, त्यांना न्याय नाही. म्हणून सर्वांनी जागृत राहा. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण सर्वांनी बरेचसे आमचे या शाळेवरती प्रेम करणारे, या तालुक्यावरती, शैक्षणिक क्षेत्रावरती प्रेम करणारे पालक आले. आपणा सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि सन्माननीय तहसीलदार साहेबांना विनंती करतो की आपण आमच्या निवेदनाचा स्वीकार करून या निमित्ताने आम्हाला संबोधन करावं.
निवेदन सर निवेदन देत आहे. We want, we want, we want N T A scam, N T A scam, N T A scam, we want. यानंतर आपल्या इंदापूर तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार सन्माननीय श्रीकांत पाटील साहेब यांना मी विनंती करतो की आम्हाला संबोधित करावं.
सर्वात प्रथमतः तुम्ही तुमची मागणी खूप शांततामय पद्धतीनं कायदा सुव्यवस्थेला धरून जी आपण मागणी केली, मोर्चा काढला, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. वास्तविक मला सुद्धा याबाबत जास्त माहिती नव्हती, पण मी थोडंसं इकडे इकडे वाचलं आणि याचं गांभीर्य आहे. तुम्हा लोकांशी, तुमच्या प्रतिनिधीशी थोडी चर्चा केली, त्यामुळे मला याच्यातलं खूप गंभीरपणाने समजलं. Whatever may be, आपण सगळेजण कष्ट करत असतो, खूप मेहनत घेत असतो, दिवस रात्र चोवीस तास, सोळा तास, अठरा तास अभ्यास करत असतो आणि त्याच्यातून आपल्याला गेम काही रिझल्ट मिळण्यासाठी धडपडत असतो. पण ही स्पर्धा निपक्ष झालीच पाहिजे, प्रश्नच नाही. त्याशिवाय क्वालिटी बाहेर येणार नाही आणि असं काही घडत असेल तर मग त्याचा काय उपयोग आहे, हा एक विषय तयार होतो. म्हणून असं काही असेल तर अतिशय गंभीर आहे आणि या निवेदनाच्या मार्फत मी शासनाला तत्काळ मेल करतो, फॉलो करतो आणि असा प्रकार होणार नाही यासाठी तुम्ही आम्ही सगळेच राहिलं पाहिजे असं माझं मत आहे. Thank you very much.
धन्यवाद साहेब. यानंतर सर, आजच्या या मोर्चात आपल्या मोर्चाचे संयोजक हरनाळ सर यांनी आवाहन केल्यानुसार सर्व पालक उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे शहर आणि शहर परिसरातील सन्माननीय सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील नेते मंडळी उपस्थित राहिली. हरनावळ सरांच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आहे आणि आजचा हा मोर्चा संपन्न झाला असं मी या निमित्ताने जाहीर करतो. आणि सर्व विद्यार्थ्यांनी मुलगे सरांच्या मार्गदर्शनाखाली पुढील वाटचाल.
सर्व विद्यार्थ्यांना विनंती की आपल्या गाड्या ज्या तहसील कचेरीच्या उजव्या बाजूला लावलेल्या आहेत, तर त्या ठिकाणी आपण ज्या गाडीमध्ये आलो आहोत त्याच गाडीमध्ये जाऊन बसायचं. इतरत्र एकही विद्यार्थी सर्वांनी काळजी घ्या.